सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
खूप वेळ झाला काय दुकान आलीच नव्हती, तर चाय पाणी काहीच नाही. पाणी आहे पण जरा गरम झालं का झालं आहे. आता लाड सावंगी गाव आलं आहे. आता इकडे बघू चाय थंडा काय भेटतं आहे का. तिथून मग आपण पुढे जालन्याला जाऊ. आणि साधारणतः 30 किलोमीटरच्या आसपास तरी आहे जालना. चला, सागा शेती केवढी केली आहे बघा. हे संपूर्ण साग आहे. आधुनिक शेतीवरती लोक आता भर द्यायला लागले, ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. ही बघा, ही कशी सागाची झाडं लावली आहेत. आधुनिक शेतीवर लोक भर द्यायला लागले, ती चांगली गोष्ट आहे. पुढे नारळ पण आहे. डाळिंबाची शेती केली आहे या ठिकाणी. ही परत डाळिंब वगैरे आता आपण मगाशी बघितलं. ऊस कमी देते पण मोसंबी वगैरे अशी काही ना काही शेती आहे तिकडे. आपण आलो मेन हायवेला, इथून डावीकडे जालना. इकडून स्पीड पाहिजे वेळा भेटेल. इथून जालना 21 किलोमीटर आहे. आणि काल जो मूर्खपणा झाला ना, आज नाही करायचं आहे. आणि जालन्यामध्ये फक्त एकच गड आहे, मस्तगड म्हणून. तर आता आपण नॉनस्टॉप सायकलिंग करून काय अर्थ नाही. तर आता जिकडे जवळपास इकडे स्वस्तामध्ये कुठे लॉज भेटेल तिथे थांबेन आणि आपण सकाळी मस्तगड करून पुढे अकोला साईड वगैरे त्या साईडही निघू. कारण इथून का तरी जालन्यापासून 180 समथिंग 190 किलोमीटर आहे. तर चला तर इकडे कोणती वाडी, दुधनवाडी. आता आपण आलो आहे बदनापूरमध्ये. तर बदनापूरला बघा इकडे पुढे लॉज भेटतात ते. सिटी आहे जालन्यामध्ये. जय शिवराय. तर आज 8वा दिवस आहे आणि आता आपण चाललो होतो जालनामध्ये. पण जालनामध्येच काल रात्री आपण मुक्काम केला. साधारणतः इकडून 17-18 किलोमीटर आहे. तर इथून आता आपण जाणार आहोत जालनामधील मस्तगड करायला. तिथून आपण जाणार आहोत अकोल्याला, कारण जालनामध्ये फक्त एकच किल्ला आहे. तर ही चूक झाली, आपल्याला एवढं कळालं नाही, जास्त गड किल्ले असेल तर प्रॉब्लेम असतोच असा. तर आता काय हरकत नाही. तर चला आपण निघूया. तर हा पण रूम घेतलेला जालनामध्ये, तर तयारी झालेली आहे. चला तर निघूया. दिवस 8वा आहे आणि आपण जालन्याजवळ पोहोचतो. जालना साधारणतः इथून 6-7 किलोमीटर राहिलं आहे.
प्रत्येकाला असा प्रश्न असतो हा, एकट्याच जोडीदार नाही. आता किती जणांना सांगत बसून मी बाबा हा बाबा एकटा आहे, संपूर्ण महाराष्ट्र झाला एकटाच करतोय. तर आता दिसायला एकटा असलो तर अजून आता करोडो लोकांचा प्रेम भेटलं, आशीर्वाद भेटले, अजून काय पाहिजे. पण दिसायला हा मी एकटा आहे, पण महाराजांना भगवा कोणाला दिसलेला नाही. छत्रपती संभाजीराजे आपल्यासोबत आहे, छत्रपती शिवराय आपल्यासोबत आहे, छत्रपती शिवरायांची प्रतिमा आपल्या सायकलवरती आरूढ आहे, ते नाही दिसत. प्रत्यक्षरित्या छत्रपती शिवराय आहेत पण दिसत नाहीत, त्यांना फक्त मी एकटाच दिसतो. काय बोलतो, चला जालना 2 किलोमीटर, हैदराबाद 518, नागपूर 420. चलो नागपूरमध्ये आपण ऑलरेडी एंटर झालो आहे. आज जालना ST depot आहे. चलो चलो, तिकडे रस्त्याचं काम चाललं आहे, आपल्याला पूर्ण आपल्याला राईट घ्यायचं, राईट लेफ्ट then right, पुरून राईट घ्यायचं आपल्याला. पुरून राईट, पुरून राईट. ॲक्च्युली रस्ता मेन मागे होता, पण तिकडे काम चाललेलं आहे, तिकडे आपल्याला फिरून जावं लागतं. सिग्नल नाही, काही नाही, कसे पण चालले. अरे बापरे, लफडा इकडे, आता उतरा. हे कसे पण उतरलं तर सिग्नल बिग्नल इकडे आहे की नाही, काय ट्रॅफिकवाला पण नाही इकडे. जे कोण मार्कंडेय असे गुरु आहेत त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त ही रॅली निघालेली. किल्ला पुढे आता काही लोक सांगतात की किल्ला आता पूर्ण आता ढासळून गेलेला आहे, तरी बघू. किल्ला पूर्ण ढासळून गेला. आपण मस्तगडच्या इकडे आलो आहे. हा किल्ला बघा पूर्ण ढासळून गेलेला आहे.
आता साधारणतः 12:20 झालेत आणि आता आपण प्रॉपर जालनामध्ये आलो आणि जालन्यामध्ये आपण हा मस्तगड बघतोय. तर हा मस्तगडचा प्रवेशद्वार आहे. ॲक्च्युली सरकारने इकडे दुर्लक्ष दिलं, त्या कारणामुळे आपण बघू शकतो गडकिल्ल्यांची अवस्था, बऱ्याच प्रत्येक गडकिल्ल्यांची अवस्था बेकार होत चाललेली आहे. तर हा त्याचे प्राचीन दरवाजा आहे आणि हा तिकडचा महाप्रवेश आपण बघू शकतो. ह्या काही देवळं असतील. गडावर त्या पाण्याकरता काय राहिला नाही, तुम्ही बघू शकता. आणि येथील जी ग्रामपंचायत आहे त्यांनी आपलं ऑफिस चालू ठेवलं आहे. ही पाण्याची टाकी आहे, आपण सायकल इथे बांधली आहे. इथे काही BMCवाले भेटले, त्यांनी सांगितलं बा तोफा आहे, तर या दोन तोफा उरले, तुम्ही बघू शकतो. राजकीय पक्षांनी अशा बरेच गडकिल्ले आपले त्या बेकार अवस्थेमध्ये चाललेले आहेत आणि ते पूर्ण ढासळत चालले आहेत. तर सरकारकडे एवढीच विनंती आहे की बरेचसे दुर्लक्षित किल्ले आहेत, त्या किल्ल्यांवरती पुनर्वसन करणं गरजेचं आहे. तर ह्या दोन तोफा आता इथे गडावरती आपण पाहू शकतो.
काय नाही, त्या पुरे सुनबाईची बहीण होती, ती येईल वाली बाळापणात.
इथे
तर ते अंधारा पडायला.
1480 समथिंग ही तारीख आहे आणि हा नंबर इकडे बघा पुसटल्या का झाला आहे. इथे आपण चौकशी केली पण जास्तच काय बघण्यासारखं नाही. तर त्यामुळे आता आपण शिवरायांची वारी प्रवास आता आपण इथून निघतो आहोत सिंदखेड राजा राजवाड्यासाठी. तोपर्यंत जय भवानी जय शिवराय. आणि शिवरायांचे गडकिल्ले वाचावेत आणि छत्रपती शिवरायांचं साहस, जिद्द, पराक्रम, त्यांची बुद्धिशैली ह्याचा लोकांना नीट अभ्यास व्हावा, समज व्हावी आणि जेणेकरून देशामधील बेकारी, भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, महिला अत्याचार नाहीसे होण्यास प्रत्येकास खरोखरच मदत होईल. तर शिवशक्तीच्या प्रचारासोबत पर्यावरण संवर्धनाचा हा उद्धार व्हावा यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवरायांची वारी प्रवास फिरत आहे. तोपर्यंत जय भवानी जय शिवराय. इकडे एक फारसी शिलालेख आहे, पण आता पूर्ण आता ही जी भिंत आहे, मुख्य दरवाजा पूर्ण आता नामशेष झालेला आहे. तर तुम्हाला गुगलवर फोटो टाकून देतो, कारण चढायचा प्रयत्न करतो पण ते काढता येत नाही. इथून तुम्हाला अर्धवट दिसेल तो शिलालेख, दिसला काय? ही जालना बाजारपेठ आहे, बघून घ्या. आता आपण परत जालन्यामध्ये येऊ ना येऊ काय माहीत नाही, छत्रपती शिवरायांना सर्व माहीत. तर आहे जेवढं आहे तुम्हाला दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करतोय. भले आपल्याला किल्ला का म्हणजे एवढा खास वाटला ना मस्तगड, कारण पूर्ण नामशेष झालेलं आहे. आता आपण सिंदखेड राजासाठी चाललेलो आहोत. तर सिंदखेड राजापासून लखोजी महाराज त्यांचा आपण वाडा पाहणार आहोत, म्हणजे किल्ला आहे. तर तोही किल्ला पाहणार येणार आपल्याला आज. बघूया जमल्यास दोन्ही होतील ना तर सिंदखेड राजा, प्रयत्न करू दोन्ही करण्याचा.